पाप न भेटणं, न लागणं म्हणजेच पुण्य, एवढेच ज्ञानेश्वर महाराजांचा अर्थ असतो. पण गोष्ट कशी होते, आपली गणना चुकते, त्यांना दुःख जास्त भेटते. फायदा एका साईडला फायदा मिळते, पण त्या फायद्यापेक्षा जास्त दुःख मिळते. ज्याला हे समजलं, जे हरीला समजले, मीला समजले, पूर्णता समजली, स्वतःच्या जीवनातली क्षुद्रता दिसून येणार, पूर्णता समजली आपल्याला तर पूर्ण भेटवण्याची इच्छा होणार. ते पूर्णता भेटण्यासाठी आपल्याला हे जीवन बदलावं लागेल. जशा प्रकारे गवताला आग लागली, गवत आगाच्या स्वरूपात होऊन जाते, तसंच नामस्मरण केलं आपण त्याच्यासारखं होऊन जातो. आपल्याला आपली क्षुद्रता दिसली ना, आपल्याला आपली नालायकी दिसली ना, आपण आपल्या नालायकीच्या केंद्रापासून त्याला खतम करून टाकतो. अस्तित्व म्हणजे तुमच्या सगळ्या हालचाली, तुमचे विचारधारा, तुमचे निर्णय, तुमचे नाते, तुमचे संबंध, तुमच्या आवडी, तुमच्या निवडी, सगळे काही जो आहे तो मी आहे, ते सगळे खतम होऊन जाते. ज्ञानेश्वर महाराज पळून जात आहे हे भूतबाधा कसं? पहिली गोष्ट पूर्णता दिसली, क्षुद्रता पळून जाणार. हे दिसन की तर्क लावा. लोक म्हणते भूत नसन तर देवही नसन, भूत नसन तर देवही नसन असं लोक म्हणते. मी म्हणतो बरोबर आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही, काय करायचं काय नाही करायचं तो करण. तुम्हाला विचार करण्याची गरज नाही, तुम्हाला हाव नाही म्हणण्याची गरज नाही आहे, तो आहे नाही आहे, त्याला जे करायचं तो करण, तो बरोबर करण. तुम्ही फक्त तुम्हाला बाजूला काढा. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे, तृणमिळे अग्नी समरस झाला तैसे नामे केला जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा पैगाध पडे भूतबाधा भये त्यांची, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर. रामकृष्ण हरी. मी गौरव दादा आपले स्वागत करतो. आज आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठ शृंखलेतील पुढील चरणाच्या अभंगाला आपण सुरुवात करू. या अभंगात ज्ञानेश्वर महाराज जो अर्थ आहे, जो खोल अर्थ आहे, नामस्मरणाचा काय अर्थ आहे, त्याने काय उपयोग होते हे आपल्याला समजून सांगत आहे. एकरूपता काय आहे? एकरूप होणे म्हणजे काय? जे देवासोबत एकरूप झाले त्यांची परिस्थिती, त्यांची स्थिती कशी राहते हे आज ज्ञानेश्वर महाराज या चरणात आपल्याला सांगत. चार चरणाचा हा हरिपाठातील अभंग सुरू करू. ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणत आहे, हरी उच्चारण अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्र. ज्ञानेश्वर महाराज पाप पुण्याची परिभाषा वापस देतात. क्षण मात्रात सगळे पाप चालले जाते, पुण्य भेटत आहे काय? इथं पहा, लक्ष ठेवा, ज्ञानेश्वर महाराज इथं म्हणत आहे का पुण्य भेटेल पाप जाणार, हे ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणत आहे. पुण्य भेटन काय हे ज्ञानेश्वर महाराज कमीच म्हणतात.
पाप न भेटणं, न लागणं म्हणजेच पुण्य, एवढेच ज्ञानेश्वर महाराजांचा अर्थ असतो जेव्हा ते पुण्य शब्द वापरते. या ठिकाणी पाप अनंत पाप चालले जाणार. तुम्ही आतापर्यंत जेवढे चुका केलत्या, चुकांना दुःख मिळते, दुःखामुळे जगाची हानी होते, दुःखामुळे स्वतःचे जीवन बिघडते, स्वतःचे जसे जीवन झाले तसे जीवन दुसऱ्यांचे होते, ते तसे आपण कामं करतो त्यामुळे दुसऱ्याचे जीवन खराब होते आणि त्यामुळे पाप लागते. तर स्वतःला दुःख मिळणार नाही. जेवढे तुम्ही चुकीचे कामं केले, जेवढे तुम्ही चुकीचे निर्णय घेतले होते ते सगळे निर्णय तुमचे ते सगळे निर्णय तुमचे बरोबर होऊन जाणार, अशी या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे. ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणत आहे, अनंत पाप राशी जातील लयाशी क्षण मात्रे. या ठिकाणी मी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे, तुम्ही किती काही पाप केलेले आहे, तुम्ही किती काही चुकीचे निर्णय घेतलेले आहे, हरिनाम जपा, त्याचे तुम्हाला फळ भेटणार नाही. ज्ञानेश्वर महाराज गीतेचे पूर्ण उदाहरण देत आहे. या ठिकाणी कसे होते, तुम्हाला अगोदरच्या चुका समजल्या, कुठं काय होणार काय नाही होणार, काय कामाचं आहे काय बिनकामाचं आहे हे आपल्याला समजलं. आपण जे बिनकामाच्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लागणार. जसे आपण बघू शकता, एखादा आपण निर्णय घेतला, एखादा आपण निर्णय घेतला फायद्यामुळं, आपल्याला त्याच्यात फायदा दिसत आहे की हे गोष्ट केल्यानं मला फायदा मिळणार, हे गोष्ट केल्यानं मला असा असा फायदा मिळणार. पण गोष्ट कशी होते, आपली गणना चुकते, त्यांना दुःख जास्त भेटते. फायदा एका साईडला फायदा मिळते, पण त्या फायद्यापेक्षा जास्त दुःख मिळते. ज्याला हे समजलं, ज्याला ज्ञानेश्वर महाराज समजले, तो दुःख ज्याला दुःख जास्त भेटणार आहे, तो जो सौदा आहे, तो जो व्यापार आहे, तो तिथे नाकारून टाकतो. आपण काय करतो, दुःख भेटत आहे थोडंफार माहीत राहते, आपल्याला तो फायदा सोडायची इच्छा होते, आपल्याला तो जो फायदा मिळणार आहे तो फायदा सोडायची इच्छा होत नाही, म्हणून या ठिकाणी आपल्याला दुःख भेटते. ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी त्या फायद्याची निस्सारता, फायद्यामधला दुःख आपल्याला समजून सांगत आहे. म्हणून इथं म्हणत आहे, अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे, हरी उच्चारणा अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. जे हरीला समजले, मीला समजले, पूर्णता समजली, स्वतःच्या जीवनातली शुद्रता दिसून येणार, पूर्णता समजली आपल्याला तर पूर्ण भेटवण्याची इच्छा होणार, ते पूर्णता भेटण्यासाठी आपल्याला हे जीवन बदलावं लागेल. म्हणून हरी उच्चारणा, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. समजले तुम्ही तुमच्या जीवनातले चुकीचे निर्णय दूर करसा, तुमच्या जीवनात अनंतता येणार, तुमच्या जीवनाचं केंद्र असं होऊन जाणार की जिथं अनंत राहणार. अशा ठिकाणी या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगताना दिसत आहे.
हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. त्यासाठी ज्ञानेश्वर महाराज काय करायला सांगत आहे हे आता आपण बघू. तृणमिळे अग्नी समरस झाला तैसे नामे केला जपता हरी. काय म्हणते ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी, मी जो आहे जसा गवताला जसे गवताला आग लागल्यावर गवत आग रूप आगाच्या रूपात होऊन जाते, तशाच प्रकारे नामस्मरण केले तर आपण तो बनून जातो, आपण परमात्मा बनून जातो, आपण स्वतः पूर्ण बनून जातो. या ठिकाणी पूर्ण शब्द जास्त वापरला जाणार परमात्म्यापेक्षा. पूर्णकरण कशासाठी? पूर्णता आपल्यासाठी उपयोगी आहे. दुःख आपल्याला भेटत आहे काहीतरी कमी असण्याच्या भावामुळं, पूर्णतेमुळे ते दुःख जाऊ शकते, म्हणून सत्याला पूर्ण म्हटलेलं आहे. जे सर्वोत्तम आहे त्याला पूर्ण म्हटलेलं आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे, जशा प्रकारे गवताला आग लागली, गवत आगाच्या स्वरूपात होऊन जाते, तसंच नामस्मरण केलं आपण त्याच्यासारखं होऊन जातो. आपल्याला आपली शुद्रता दिसली ना, आपल्याला आपली नालायकी दिसली ना, आपण आपल्या नालायकीच्या केंद्रापासून त्याला खतम करून टाकतो. असं या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे. तुम्ही तुमचे जे स्वार्थ आहे ते तुमचं केंद्र आहे, तुमचं जे पूर्ण अस्तित्व आहे, तुमचं जे पूर्ण अस्तित्व आहे त्या अस्तित्वामुळं, त्या अस्तित्व ज्या प्रकारे आहे त्या प्रकारच्या अस्तित्वामुळं तुमचे सगळे दुःख आहे. तुम्ही हरीला समजले, तुम्ही आगा जसे गवत आगीला जाळते त्या प्रकारे तुम्ही तुम तुम्हाला जाळून टाकसा. तुमचे जे अस्तित्व आहे, तुमचे जे विचार आहे, तुमच्या जे अस्तित्वाचे सगळे लक्षण आहे ते खतम होऊन जाणार. एक नवीन अस्तित्व चालू होणार, ते अस्तित्व कसे राहणार सांगतायत, त्याच्यात हे अस्तित्व राहणार नाही एवढं पक्का आहे. कसे होऊन जाणार आपले अस्तित्व, कशाहून राहते? आपले नाते, आपले ओळख, आपला मी भाव, आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा, आपले कर्म, ह्या सगळ्यापासून मी आणि मीचं अस्तित्व बनते. ते अस्तित्व खोटं आहे, त्यांना काही उपयोगिता नाही आहे, ते घातक आहे, म्हणून त्याला खोटं म्हटलं आहे. खोटं म्हणजे ते आहे नाही असे नाही, हे एक प्रकारे मोबाईलमध्ये एखादा काहीतरी गडबड होऊन जाते, सॉफ्टवेअरमध्ये काहीतरी गडबड होऊन जाते, तशा प्रकारचं हे मी आहे, तशा प्रकारचे हे मीचं सगळं अस्तित्व आहे. अस्तित्व म्हणजे काय, एकदा वापस सांगतो. अस्तित्व म्हणजे तुमच्या सगळ्या हालचाली, तुमचे विचारधारा, तुमचे निय निर्णय, तुमचे नाते, तुमचे संबंध, तुमच्या आवडी, तुमच्या निवडी, सगळे काही जो आहे तो मी आहे, ते सगळे खतम होऊन जाते असे त्या ठिकाणी म्हणत आहे. हे प्रक्रिया हे प्रक्रिया एकसाथ नाही होत, हे प्रक्रिया निरंतर चालू राहते. हे कुठं सगळं खतम होऊन जाणार हे आपल्याला सांगणं कठीण आहे. ते एका क्षणात खतम होऊ शकते किंवा हजारो वर्ष लागू शकते त्याला संपण्यासाठी. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणताय, जर तुम्ही हरिनाम घेतला, तुम्ही अनंततेने पाहिलं, तुम्ही तुमच्यातल्या शूद्रता काढून टाकसान, तुम्ही शूद्रता काढून टाकसान, शूद्रता निघाली, तुम्ही अनंत राहसान. शूद्रता कोण आहे? मी असणे शूद्रता आहे. मी असणे, जो मीचा पूर्ण अस्तित्व आहे, ते मीचं पूर्ण अस्तित्व शूद्रता आहे या ठिकाणी. म्हणून म्हणत आहे ज्ञानेश्वर महाराज, पूर्ण जाळून टाकते. या ठिकाणी सगळे संत आगीला खूप महत्व देते. आग प्रतीक आहे विद्रोहाचा. आग जे प्रतीक आहे ते विद्रोहाचं प्रतीक आहे. त्या विद्रोहासाठी सगळे संत ओळखल्या जायला पाहिजे. जे प्रत्येक संत होते ते विद्रोही होते, म्हणून आगीचं प्रतीक सगळ्यात जास्त महत्व. लोक बाहेर विद्रोह करते, ते आतमध्ये विद्रोह करणार संत आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज विद्रोही होते. बाहेरच्या विद्रोहापेक्षा जो आतमधला विद्रोह करते त्याला महावीर म्हटल्या जाते. जो बाहेरचा विद्रोह करते त्याला वीरच म्हटलं, जो आतमधला विद्रोह करते त्याला महावीर म्हटलं जाते. जे कारण मूळ गोष्ट जी कर्माचे जे कारण आहे तो मी आहो ना. जे बाहेर कार्य होते त्या कार्याचं कारण मी आहो ना. मी जसे विचार ठेवतो, मी जशा इच्छा ठेवतो, मी जसे भावना ठेवतो, ते सगळं त्याचे कारण आहे ना. म्हणून ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणत आहे, तृण मिळे अग्नी समरस झाला, तैसे नामे केला जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपया गाध, पडे भूतबाधा भये त्यांची. ज्ञानेश्वर महाराज पुढं म्हणत आहे, हरी उच्चारण मंत्रपया गाध, हरी उच्चारण मंत्रपया गाध, पडे भूतबाधा भये त्यांची. तर याच्या पहिल्या याचा अर्थ आपण अगोदर समजून. ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे, अंत्र हा मंत्र हा असा आहे, मंत्र हा पय अगाध, एवढा असीम निस्सीम आहे, एवढा अनंत आहे, एवढा उपयोगी आहे, एवढा सटीक आहे की सांगू नका. प्रत्येक प्रकारची भूत बाधा आणि भय चाललं जाते. आता गोष्ट कशी आहे, जे मीच्या अर्धवट राहण्याले भेते, मीला कमी राहण्याला भेते, ते मग बाहेरच्या बा दहा ठिकाणी भेटणार. मी काहीतरी कमी आहो बा हे ज्याच्या मनात आहे ते दहा ठिकाणी भेटणार. कारण जर कमी असेल तर बाहेर जगापासून आपल्याला सगळे सामान भेटत. जर आपण त्यांच्यावर विद्रोह केला ते आपल्याला सामानच देणार नाही. सामान दिलं नाही तर आपण जगणार कसे? आपण ते आपलं मी अर्धवट कसं होणार? मग आपल्याला त्यांच्यापासून भिवून राहावं लागतं. सामान नाही देणार भाऊ, भिवून राहा माझ्यापासून, असं ते म्हणते. म्हणून आपल्याला भेव लागते. जर मंत्र हा पैगाद पाहिला, आपण जे हरीची उंचतमची शक्यता पाहिली, उंचतम कसा असते ते पाहिलं, आपल्याला आपल्या अंदरची शुद्रता सहनच होणार नाही.
सहन होणारच नाही. आपल्या अंदरची क्षुद्रता, आपल्या अंदरची जे आळस आहे, ते सगळे वृत्ती ते आपल्याला स्वतःहूनच सहन नाही होणार. ते आपल्याला विशेष मेहनत करायची गरज नाही, स्वतःहूनच अंदर एक घृणा निर्माण होणार ह्या आळस प्रती, ह्या कमजोरी प्रती. तो व्यक्ती एवढा निस्सीम होऊन जाणार, एवढा भ-, भयाच्या पलीकडे चालला ना, भय त्याला काहीच करू शकत नाही. त्याला फक्त एक भय राहणार, स्वतः काहीतरी अपूर्ण ना राहो, मी अपूर्ण हो, अपूर्ण वापस अपूर्ण ना होऊन जाव, याचंच एक भय राहणार. हे भय पहिले सगळ्या भयांना संपवणार, नंतर स्वतःही संपून जाणार, मग त्याला अपूर्ण राहण्याची काय भीती. असे जे सगळे ग्रंथ आहे, जे सगळे महत्वाचे ग्रंथ आहे ते आपल्याला सांगताना दिसते. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे, हरी उच्चारण मंत्रपाया गाध पडे भूतबाधा भये त्यांची. आता या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांना शब्द वापरला भूतबाधा, या ठिकाणी शब्द वापरला भूतबाधा. याचे काही अर्थ असू शकते, दोन चार प्रकारचे अर्थ असू शकते. चला ते अर्थ आपण एक एक करून जाणू. पहिला अर्थ होते, त्या काळातील समाजाची परिस्थिती अशी होती की लोक भूत बाधाले, भूत चढते बा, भूत उतरते, याच्या अंगात भूत आला, याच्या अंगात हे आला, बाधा आहे, याला कोणता दोष आहे, याच्यावर खूप माने. ते आताही दिसते आपल्याला. आताही खूप सारे पाखंडी लोकांच्या दारात जाऊन लोक हेच गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणत नाहीये. ज्ञानेश्वर महाराज म्हणत पळून जात आहे हे भूत बाधा कसं. पहिली गोष्ट पूर्णता दिसली, क्षुद्रता पळून जाणार, हे दिसन की तर्क लावा. आपण आळस करतो म्हणून तर्क लावत नाही. तर्क लावण्यासाठी मेहनत करा लागते, विचार करा लागते, लिहा लागते, सगळे विचार एकत्रित ठेवा लागते, याला श्रम लागते, याला हिंमत लागते. जेव्हा हरी समजते आपल्याला, आपोआप हिंमत येते की काय म्हणते, काय गोष्ट आहे काय नाही, पूर्ण लिहून टाकाले, विद्रोह करण्याले, मेहनत करण्याले आपल्याला हिंमत लागते. जेव्हा आपण हे सगळ्या गोष्टी करतो, हरी जाणतो, तेव्हा हिंमत येते आणि या गोष्टीची निस्सारता, भूत बाधा हे काही नसते असे आपल्याला जाणवण्यासाठी मदत होते. जेव्हा हरी समजला तेव्हा जाऊन आपल्याला हे गोष्टी समजतात. हा झाला पहिला दृष्टिकोन. काय म्हणते पहिला दृष्टिकोन, भूत आहेच नाही, या दिशेने आपण मेहनत करतो, या दिशेने दिमाग लावतो. भूत पहिली गोष्ट तर कोणतेच जे ग्रंथ महत्वाचे ग्रंथ आहे ते भूत बाधा याले काही मानत नाही. पहिली गोष्ट तर आहे नाही. उदाहरण देतो देवाच्या आणि भूताच्या अस्तित्वावर. लोक म्हणते भूत नसन तर देवही नसन, तर देवही नसन असं लोक म्हणते. मी म्हणतो बरोबर आहे.
आता पहा, ज्ञानेश्वर महाराज आपल्या आतमधल्या देवाला म्हणत आहे की त्याचे अस्तित्व आहे आणि तो सत्य आहे. आपल्या आतमधल्या शक्यतेले जो देवासारखी उंचता आहे, देव म्हणजे काय उंचता, त्या उंचतेले म्हणत आहे ते आहे, ते अस्ति आहे म्हणून ते आस्तिक. बाहेर कोणते मूर्तीमध्ये कोणता देव आहे, कोणत्या ब्रह्मांडात देव आहे असे ज्ञानेश्वर महाराज नाही म्हणत. तुमच्या आतमध्ये आहे, तुम्ही देव आहे असे ज्ञानेश्वर महाराज म्हणत. आता पहा, समजा समजा की देव आहे, समजा देव आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी समजा की मला कोणतीच गोष्ट नाही पाहिजे, मला कोणतीच गोष्ट नाही पाहिजे, मला ना सुख पाहिजे, ना मला पैसा पाहिजे, ना आराम पाहिजे, ना नोकरी पाहिजे, ना मला U P S C crack करायची आहे, ना मला कोणती स्पर्धा परीक्षा क्रॅक करायची आहे, ना मला नाते साठू सांभाळून ठेवायचे आहे, काहीच नाही करायचं मला. जसं झालं तसं होऊ द्यायचं, जे देव करन ते होऊ द्यायचं. देवाला चांगलं करायचं चांगलं करायचं, बेकार करायचं बेकार. चला हे झालं. देव दे त्याले जसं करायचं तसं कर. मी देवापाशी काही मागणारही नाही, चांगलं कर बेकार कर, मी हाती काही काहीच करणार नाही, मी काहीच करणार नाही, तुला जे करायचं ते कर, मला काही फरक पडत नाही. दहा रुपयाची नोट दे, शंभर रुपयाची नोट दे, एकसारखाच माझ्या परिणाम राहणार, एकसारखाच मनाले भाव वाटत. त्या ठिकाणी काय फरक पडतो मग देवाची चर्चा करून? देव आहे देव नाही आहे, असन कुठं असन तिकडे असन, काय फरक पडते? निसर्ग जसं तो त्याच्या मनात जे आलं ते करत आहे, कारण मनात जे येते ते रॅन्डमलीच राहते, कधी हे येणार कधी ते येणार, कधी चांगलं येणार कधी बेकार येणार. तर मग लोक तर मग देवाची चर्चाच करणार नाही, देव असो नसो काय फरक पडते? मले जर त्याची चर्चा, मले जर काही उपयोगच नसन, एखादं माझ्या घरात एखादं बटन असन, लाईटाचं एखाद्या स्विचचं बटन असन, त्याची मला उपयोगिताच नाही आहे, ते माझ्या दिमागात राहणार काय? ते माझ्या दिमागात त्याचा विचारही येणार काय की हे बा माझ्या घराच्या कोपऱ्यात हे इथं इथं असं असं बोर्ड आहे, येणार का माझ्या डोक्यात? जर मी त्याचं उदाहरण घेण्यासाठी ते आता माझ्या डोक्यात आलं, नाही तर ते आलंच नसतं माझ्या डोक्यात. मग सांगा, अशा यानं देवाचं देव तिथं आहे नाही आहे काही फरक पडत नाही. मग अशा ठिकाणी म्हणू शकतो का आपण देव आहे, देव आहे असं म्हणू शकतो का? या ठिकाणी देव नाही असंही नाही म्हणू शकत आपण, अनुपयोगी पडून जाते. या ठिकाणी असं दिसते स्वार्थासाठी आपण देवाच्या अस्तित्वाला सिद्ध करण्याच्या नांदी लागतो, कारण कोण आपल्याला कमी मेहनत करा लागो म्हणून त्या वरच्यावर कोणीतरी आपल्यापेक्षा बाहेर आहे, त्या आपल्यापेक्षा बाहेरच्याले भेटो, तो फुकटमध्ये आपल्याला काहीतरी करून देणार, कमी याच्यात जास्त देऊन देणार, अशी आपली इच्छा राहते. आपण स्वार्थी व्यक्ती आहोत, काय आपली काय लायकी, ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे तुम्ही सर्वस्व देवावर अर्पण करून टाका, तुम्ही स्वतःची इच्छाच नाही, देवाची चर्चा करून काही फायदा नाही. मग जर सर्वस्व अर्पण करून टाकलं, त्यानं जे केलं ते करा. आपण चिठ्ठी लिहून त्याला नाही पाठवायचं की माझ्यासाठी असं कर, तर हे तर गोष्ट अशी होऊन जाणार की आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त माहीत आहे की माझ्यासाठी चांगलं काय. म्हणून इथं देवाचं अस्तित्व नाकारल्याच जाणार. जो बाहेरील देव आहे तो कोणता देव नाही आहे. बाहेरील देव कोणता देव आहे नाही, जो देव आहे तो आतमधला आहे. बाहेर देव शोधण्यात व्यर्थच आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे, पहिली गोष्ट तर अशी झाली देवाची अस्तित्वाची, भूत बाधेच्या अस्तित्वाची. आता दुसरी गोष्ट पहा, या ठिकाणी भूत बाधा, भूत म्हणजे वस्तू, भूत म्हणजे प्रकृतीतले पंचभूत, अग्नी, जल, वायू, आकाश आणि धरती, असे पंचमहाभूत आहे. भूत म्हणजे एखादी घटक, एखादा वस्तू. मी पण भूतच आहो. भूत म्हणजे शरीरधारी, देहधारी, तिच्यापाशी काहीतरी वजन आणि वस्तुमान असन, जागा घेत असन, तो भूत. तर हे जे गोष्ट आहे आपल्याला पकडून बसते. एखादा वस व्यक्ती आहे तो आपल्या मनात घुसून बसलेला आहे, काही केल्या निघतच नाही त्याले, तो असा घुसून बसलाय आपले हितही करू नाही देत, त्याच्या मनात जे आलं तो ते करत बसत आहे, आपल्या मनाच्या मनातच खेळत आहे तो, बाहेरूनही खेळत आहे तो, आपल्या मनातल्या मनातच खेळत आहे. आता याची बाधा नाही झाली का आपल्या उंचतमतेच्या मनात, उंचतम रस उंचतमतेकडे जाण्याच्या रस्त्याच्या मनात एक प्रकारची बाधा आहे. हे भूत बाधा निघून जाते, त्याले नाही म्हणण्याची हिंमत आपल्या देते, म्हणून भय निघून जाते. हरीले ज्यानं समजलं तर निर्भय होऊन जाते, तो विद्रोही होऊन जाते. आपल्या मनात एखाद्या उंच ते उंच व्यक्ती किंवा समाजानं म्हटलेल्या इज्जतदार व्यक्तीच्या बद्दल आदर असन, तो चुकीची गोष्ट करत असन, तो आपल्या मनात फिरत आहे, चोवीस घंटे मनात फिरत आहे, त्यानं चुकीची गोष्ट केली पण सांगू नाही शकत, हे नाही करू शकत, मला बल बल बेकार वाटत आहे, पण मी काही त्याला सांगू शकत नाही, बोललो तर माया मायासोबत काय, दिवसभर हेच चालू आहे आपल्या डोक्यात. ज्याले समजलं तो हिंमत करण, त्याले त्याच्या तोंडावर नाही म्हणा, आणि तिथं त्याचं जे गोष्ट आहे तिथं त्याच्या मनातला तो व्यक्ती जो घुसून बसला होता, तो विचार घुसून बसला होता, तो नाकारून जाणार, तो खतम होऊन जाणार. असं या ठिकाणी म्हणत आहे ज्ञानेश्वर महाराज. हरी उच्चारणी हरी उच्चारण मंत्र हा पैगाध पडे भूतबाधा भये त्यांची, आपली सगळ्यांची भय पडून जाणार हरीला जर समजला. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज पुढं म्हणत आहे, शेवटच्या चरणात म्हणत आहे, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही, काय करायचं काय नाही करायचं तो करण. तुम्हाला विचार करण्याची गरज नाही, तुम्हाला हाव नाही म्हणण्याची गरज नाही आहे, तो आहे नाही आहे, त्याला जे करायचं तो करण, तो बरोबर करण. तुम्ही फक्त तुम्हाला बाजूले काढा. जो आहे देवापाशी हे मागून त्याला पूर्ण भटकून टाकते. जो योग्य दिशा आहे ते आपण बरोबर पाहत का नाही, अर्धवट पाहूनच आपण काहीच्या काही मागून टाकतो देवापाशी. मग काय, देवाला जास्त माहित आहे तुमच्यापेक्षा की काय म्हणते तर तुमच्यासाठी काय उपयोगी आहे. तुम्ही फक्त तुमच्या देवाने तुम्हाला बुद्धी दिलेली आहे, देवाने तुम्हाला शरीर दिलं आहे, त्या दोन गोष्टीचा वापर करा, बरोबर निर्णय घ्या. ज्ञानेश्वर महाराज इथं म्हणत आहे त्याला जे करायचं, त्याला जे फळ द्यायचं आहे तो देणार, तुम्हाला फळाची चिंता करण्याची काय गरज. आणि गोष्ट अशी आहे, तुम्ही जर उंचतेकडे जासान, तुम्ही जर याचा पूर्ण वापर करसान दिमागाचा, शरीराचा, तुम्हाला हे गोष्ट दिसन स्वतःसाठी करून काही फायदा नाही. स्वतःला काही भेटलं, कोणतं फळ भेटलं तरी फायदा नाही, फळाची मग इच्छाच येणार नाही. त्याला जे द्यायचं आहे, त्याला तुमचे पोट भरायचं असेल तो ते करा, ते नशिबावर अवलंबून आहे. परिणाम काय होणार ते आपल्या हातात आहेच नाही. आपल्याला फक्त योग्य काम करता येते, एक उंच काम करता येते, त्याच्यामध्ये आपलं सगळं लावून टाकता येते आणि तेच करणं उपयोगी आहे. कारण जर आपण कोणती गोष्ट भेटवण्याच्या दिशेने लागलो, स्वतःच्या अंदर काहीतरी जोडायचा प्रयत्न करण्यासाठी लागलो, फक्त वेळ आणि पैसा वाया जाणार, एक खेळण्याची मजा चालली जाणार. जर आपण हे स्वतःसाठी करणं जर सोडून दिलं, आपल्याला एक खेळण्या खेळ खेळत हवा असंच आपल्या याच्यात भाव राहणार. आता खेळ खेळत असेल तर एवढा दुःख होते. एखादा मित्र आहे बा लहानपणीचा, त्याच्यासोबत खेळत आहे, तो तुम्हाला कधी हरवत आहे, कधी तुम्ही हरवत आहे, कधी तुम्ही ओढत आहे, पण तुम्हाला कधी त्याचं दुःख झालं का? अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणत आहेत, तुम्ही हरीवर सोडून टाका, तुम्ही तुम्हाला बाजूले काढा. असं हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा, हा जो शेवटचा वाक्य आहे, हे शेवटचं वाक्य खूप गहर आहे. हे शेवटचं वाक्य बुद्धिवान ज्ञानी स्वतःला म्हणून घेणाऱ्या व्यक्तींसाठी आहे. जे व्यक्ती स्वतःला ज्ञानी म्हणतात की मी बा एवढं ज्ञानी आहे, मी हे वाचलं ते वाचलं, उपनिषद वाचले हे वाचले, त्यांनी म्हटलं जे उपनिषद सांगणं कठीण आहे, जे उपनिषद अर्थ करणं कठीण आहे, ते फक्त हरिनामाला समजून तुमच्या उंचतेला समजून तुम्ही सोप्या भाषेत करता. उपनिषद लिहिलेल्या आहे सगळ्या गोष्टी ज्ञानेश्वर महाराज उपनिषदामधूनच म्हणत आहे. एकन एक वाक्य त्यांचं उपनिषद आहे असं आपण म्हणू शकतो. पण गोष्ट कशी आहे, फक्त उपनिषदांच्या ज्ञानाला पकडून बसते लोक, म्हणून उपनिषदांचे निंदा करण्यासाठी उपनिषदांची निस्सारता तुम्ही जे पकडून ठेवलेली आहे उपनिषदांचा अर्थ, त्याची निस्सारता दाखवून देण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी उपनिषदांचे महत्व कमी करत आहे. फक्त जे लिहिलेलं आहे त्यांना समजणं कठीण आहे.
फक्त जे लिहिलेलं आहे त्यांना समजणं कठीण आहे. तुम्हाला स्वतःच्या प्रती इमानदारी पाहिजे. ती इमानदारी असून तुम्ही उपनिषदातूनही अर्थ काढता, तुम्ही या गोष्टीवरूनही अर्थ काढता. पुढच्या चरणात म्हणणारच आहे ज्ञानेश्वर महाराज की क्षणाक्षणी जागोभर संसाधन उपलब्ध आहे हरी भेटवण्याची, सगळीकडे संसाधन उपलब्ध आहे हरी मिळवण्याची. म्हणून या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा, असं म्हणून आज ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगितले हरिनामाची महत्व काय, स्वतःच्या मूर्खतेला त्यागण्यासाठी काय हरिनाम कसं उपयोगी आहे, आग कसं होऊन जळा लागते, स्वतःच्या अस्तित्वाला कसं जळ जाळा लागते हे ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणत आहे. विद्रोह कसा करायचा, देवाचे अस्तित्व काय आहे आणि देवाचे अस्तित्व जर मानले कशा प्रकारे देवाचे अस्तित्व माना लागते आणि ज्या प्रकारे समाज देवाचे अस्तित्व मानते ते किती खोटं आहे ते आजच्या याच्यात आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी दहावा चरणाचा अभंग, या ठिकाणी दहावा अभंग, हरिपाठातील दहावा अभंग आपल्याला समाप्त करतो असे म्हणतो. बोला पुंडलीनाथ महाराज की जय, बोला ज्ञानेश्वर महाराज की जय, बोला सब संतन की जय. रामकृष्ण हरी.